खरं तर गेल्या 15 वर्षांमध्ये आजचा हा पहिला शुक्रवार असेल ज्या शुक्रवारी अजितदादा पुण्याचे पालकमंत्री म्हणून पुण्यात बैठक घेणार नाहीयेत. गेल्या 15 वर्षात एखादा अपवाद वगळता हा नियम दादांनी कधीच मोडला नाहीये. मात्र हा पहिला शुक्रवार आहे की दादा आपल्यामध्ये नाहीयेत. 1999 ते 2026 या 26 वर्षांमध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवारांनी सुमारे 15 वर्ष काम केलं. त्यांच्या या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आणि त्याचा फायदा पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला झाला. अजित पवारांचं असं अचानक जाणं अवघ्या महाराष्ट्राला चटका लावून गेलाय. दादांच्या अकाली जाण्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ती पोकळी पुणे जिल्ह्यात तर अधिक तीव्रतेने जाणवती आहे, कारण पुणे जिल्हा हा दादांचा बालेकिल्ला राहिलाय. दादांचं आणि पुणेकरांचं नातं कसं होतं? 15 वर्ष पुण्याचं पालकत्व स्वीकारणारे दादा कसे होते? पालकमंत्री पदाची त्यांची कारकीर्द कशी होती? हे सगळं समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. संपूर्ण महाराष्ट्रासाठी बुधवारची सकाळ ही वाईट बातमी घेऊन आली. 28 जानेवारीला बुधवारी बारामतीत विमान अपघातात महाराष्ट्राचे लाडके दादा अजित पवार यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिवाला बारामती इथं विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात शासकीय इतमामात मुखाग्नी देण्यात आला. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी बारामतीमध्ये हजारोंचा जनसमुदाय लोटला होता. खरं तर स्पष्ट वक्तेपणा, करारीपणा, कामाचा प्रचंड झपाटा, प्रशासनावर पकड असणारे दादा हे पुणे जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालक होते. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या प्रशासनात आणि राजकारणात दादांचा मोठा दबदबा राहिला. खरं तर अजित पवारांचं राजकारण जरी खासदार म्हणून सुरू झालं असलं तरी खऱ्या अर्थानं पुण्याच्या राजकारणात अजित पवार 2007च्या महापालिका निवडणुकीत सक्रिय झाले. तेव्हापासून अजितदादा पुण्याच्या राजकारणात सहभागी होऊ लागले. सुरुवातीला त्यांनी पुणे पॅटर्नच्या माध्यमातून पुणे महापालिका ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केले. पिंपरी चिंचवड महापालिकेत त्यांनी एक हाती सत्ता मिळवली. तिथल्या सत्तेच्या काळात त्यांनी पुणे शहराचं जुळं शहर असलेल्या पिंपरी चिंचवडचा कायापालट करून दाखवला. मी करून दाखवतो असं सांगत तेव्हापासून ते अगदी काल परवापर्यंत झालेल्या महापालिका निवडणुकीत अजित पवारांनी पुणेकरांना एक हाती सत्ता द्यावी यासाठी साकडं घातलं. मात्र अनेक प्रयत्नही केले, मात्र दुर्दैवानं त्यांचं ते स्वप्न अपूर्णच राहिलं. खरं तर 1999 ते 2026 या 26 वर्षामध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवारांनी 15 वर्ष काम केलं. पुण्याचे पालकमंत्री म्हणून सर्वाधिक काळ राहण्याचा मान त्यांना मिळाला. आता देखील ज्यावेळी अजित पवारांनी बंड केलं आणि भाजपासोबत ते जात होते, त्यांनी सत्ता स्थापन केली, तेव्हा देखील मला पुण्याचं पालकमंत्रीपद पाहिजे हीच अट दादांनी ठेवली होती. पण त्याची कबुली खुद्द अजितदादांनीच बालगंधर्वमधल्या एका कार्यक्रमात फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांच्यासमोर दिली होती. मला दुसरं काहीच नकोय, पण पुण्याचं पालकमंत्रीपद हवंय हेच मी मागितलं होतं असं दादा गमतीनं त्यावेळी म्हणाले होते. थोडक्यात काय तर पुणे शहर आपल्या हातात असावं हाच त्यांचा आग्रह होता.
इतकं दादांना पुण्याचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं होतं. दादा त्यांच्या मागणीवर अडून बसल्यानंच पुण्याचं पालकमंत्रीपद अजितदादांकडे सुपूर्द करण्यात आलं. खरं तर पालकमंत्रीपदाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांचा फायदा आजही पुणे शहरासह जिल्ह्याला होतो. या पदाच्या माध्यमातून पुणे पिंपरी चिंचवड जिल्हा परिषदेसह जिल्हा प्रशासनावर त्यांचा दबदबा निर्माण झाला. अनेक विकासाचे प्रकल्प गतीनं मार्गी लावण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. दर आठवड्याच्या शुक्रवारी पुण्यात बैठक घेऊन प्रकल्पांचा आढावा घेणं आणि त्यातील अडचणी दूर करून ते मार्गी लावणं हा त्यांचा नित्यक्रम झाला होता. मात्र आज शुक्रवार आहे. कदाचित गेल्या 15-16 वर्षाच्या काळात हा पहिला शुक्रवार असेल ज्या शुक्रवारी दादा पुण्यात पालकमंत्री म्हणून बैठक घेणार नाहीयेत आणि आता ते पुन्हा कधीच होणार नाहीये, हे आता आपल्याला स्वीकारावं लागतंय. ऊर्जा मंत्री आणि पालकमंत्री असताना पुण्यात भूमिगत वायरिंग करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. जिल्हा परिषदेबरोबरच PMRDA, Pune महापालिका, जिल्हा परिषद एवढंच नाही तर जिल्हा नियोजन समितीच्या निवेद्यामधील घोळ रोखण्यासाठी थेट ठेकेदारांच्या खात्यात पैसे जमा करण्याची योजना त्यांनी आणली. शहराच्या वाहतूक समस्यांवर तोडगा काढण्यासाठी पुणे मेट्रो प्रकल्प पूर्णत्वास नेण्यास अजित पवारांनी जबाबदारी घेतली. मेट्रो लाईन 3 शिवाजीनगर ते हिंजवडी जलद गतीने पुढे जाण्याकरता त्यांचे प्रयत्न महत्त्वपूर्ण ठरले. JICA प्रकल्प, नदीकाठ सुधारणा प्रकल्प मार्गी लावण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. शहरातील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी उड्डाणपूल, रिंग रोड तसंच अनेक समित्या त्यांनी स्थापन केल्या. नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील पुणे ग्रँड सायकल टूर स्पर्धांसाठी देखील त्यांनी मोलाचा वाटा उचलला. अशा अनेक गोष्टी अजित पवारांनी पुणेकरांसाठी केल्या. त्याचबरोबर आपला पक्ष वाढवण्यासाठी, नवीन नेतृत्व तयार करण्यासाठी, कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी अजित पवार कायमच तत्पर राहिले. अजितदादांच्या जाण्यानं आम्ही पोरके झालो हीच भावना आता पुण्यातील कार्यकर्त्यांची आहे. अजितदादांच्या कामाचा झपाटा आणि विकासाचं व्हिजन हे पुणेकरांच्या कायम लक्षात राहील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.